Happy birthday to you.
मंडळी, हॅपी बर्थडे किर्तनासंगे या उपक्रमात मी हरिभक्त परायण प्राची महाराज गडकणकर आमच्या लाडका भाऊ हर्षल मनोज पाटील याला वाढदिवशी मनापासून शुभेच्छा देत आहे. मित्र, वाढदिवशी एक झाड अंगणात लावावे, शेतात लावावे, शाळेत लावावे, बागेत लावावे, त्याला फुलवाय, फळवाय, वाढवाय, कारण झाड जगणे श्वास देतील, कीर्तन कृती मानव याच्या नावावर विश्वास देतील. या विचाराने मी प्राची महाराज संत कबीर महाराजांचा भाव दोहावरून आधारित कीर्तन सादर कराल व आमचा लाडका भाऊ एक झाड लावणार. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावानं होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावानं होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावानं होकार द्या. आमचा लाडका भाऊ हर्षल मनोज पाटील याने लावलेल्या झाडाला आजपासून राणी चांदणी असे नाव हरिभक्त परायण सर्वांच्या वतीने घोषित करीत आहे.
हरिभक्तपरायण प्राची महाराज यांनी मांडलेल्या सूचनेला मी अनुमोदन देत आहे.
पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
ऐसा माधव बरवा, ऐसा माधव बरवा,
ऐसा माधव बरवा, ऐसा माधव बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी,
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. शिक्षित बाळा मराठी शाळा, शिक्षित बाळा मराठी शाळा, फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे दाभोळकर. फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे दाभोळकर. Twinkle twinkle little star, Twinkle twinkle little star.
Happy birthday, Harshal. Thank you, Sonakshi. Happy birthday, Harshal. Thank you, thank you, Dimple. Happy birthday, Harshal. Thank you, Damini. Happy birthday, Harshal. Thank you, thank. Happy birthday, Harshal. Say that. Thank you. Happy birthday, Harshal. Shyam, thank you. Happy birthday, Harshal. Sumit, thank you.
शब्द सुमारे बोलिये,
शब्द सुमारे बोलिये,
शब्द के हात न पाव,
शब्द के हात न पाव,
एक शब्द औषधी करे,
एक शब्द औषधी करे,
एक शब्द करे गाव कबीरा, एक शब्द करे गाव,
एक शब्द करे गाव कबीरा, एक शब्द करे गाव.
शब्द हे शस्त्राप्रमाणे असतात, म्हणून त्यांचा वापर काळजीपूर्वक केला पाहिजे. कडू शब्द व कडू ऐकणाऱ्याला घायाळ करतो. असे म्हणतात की की मनाच्या जखमा ब लवकर बऱ्या होतात, पण मनाच्या जखमा भरून निघत नाही, कारण कारण ते जन्मभर शल्य मनाला टोचत राहते. संत कबीर महाराज म्हणतात मंडळी की एखाद्या गो गोड शब्द औषधीप्रमाणे परिणाम साधतो तर आणि अमृताची वर्षा करतो, तर एखाद्या कडू शब्दामुळे मनुष्य कायमला कायमला गायाळ जखमी जखमी व गायाळ होऊन मनाने दुरावतो दुरावतो. म्हणून शब्दाचा वापर का, का जपून केला पाहिजे. थोडक्यात काय तर बोलतानाही व सांभाळून बोलावे, विचारपूर्वक व सांभाळून बोलावे. शब्द औषधीप्रमाणे आहेत व गाव देखील आहेत, हे लक्षात ठेवा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. शिक शिक बाळा मराठी शाळा, शिक शिक बाळा मराठी शाळा. फुले शाहू आंबेडकर.
मित्रांनो, मला हे झाड दिलं आहे, मी त्याला जगवणार, मोठं करणार आणि पाणी टाकणार.
नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाई लाई. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती, पक्षीही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली.